वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतातच. भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते, धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. वर्तमान काळात वाया घालवलेला वेळ आपला भविष्यकाळ बिघडवत असतो. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. ज्या व्यक्तीजवळ समाधान, सहनशीलता आणि संयम असतो तो व्यक्ती आयुष्यात काहीही साध्य करू शकतो. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. कधीच कोणाला बेकाम समजू नका, कारण बंद पडलेलं घड्याळसुद्धा दिवसातून दोन वेळा बरोबर वेळ दाखवते. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नाती अहंकाराने सुद्धा तुटतात. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका. आज जे तुमच्याजवळ आहे ते उद्या नसूही शकते. कोणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही दगड समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. लोक आपल्याला कॉपी करायला लागले तर समजून जावं की आपण यशस्वी होत आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. आपल्या माणसांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कोणीही गृहीत धरेल एवढे स्वस्तही होऊ नका. मी आहे ना, काळजी करू नको असं म्हणणारी एकतरी व्यक्ती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असायलाच हवी. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांना दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि तुम्हाला महत्त्व नाही तिथे चुकूनही वेळ देऊ नका. कडू असणं ही कडुलिंबाची चूक नाही, चूक तर आपल्या जिभेची आहे जिला फक्त गोडच आवडते. स्तुती ऐकायची असेल तर संकटाला हरवावंच लागेल. काहीतरी चांगलं करण्यासाठी वाईट परिस्थितीमधून जावंच लागेल. अनेक वेळा आलेले अपयश हे एका यशाने संपून जाते, म्हणून प्रयत्न करत राहा. नशिबात नसलेली गोष्टसुद्धा मिळवता येते, फक्त मनगटात ती मिळवण्याची जिद्द असावी लागते.
मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा, काय माहीत जीवनात कशाची कधीही गरज पडेल. जे तारुण्यातील दिवस झोपा काढण्यात घालवतात त्यांचे म्हातारपणातील दिवस खूप वाईट असतात. जीवनातील वाईट काळच दाखवून देतो की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं. माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआप चांगली होते. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात आणि कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. जास्त विचार करत बसलं की कृती करण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. पुस्तकांमधील धड्यापेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजतात आणि लक्षातही राहतात. निंदा आणि टीकासुद्धा वाट्याला यायलाच हवी. फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग आपोआप बंद होतात. जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात तर वाईट लोक अनुभव देतात. काही लोक आनंद मिळेल ते काम करतात, तर काही लोक मिळेल त्या कामात आनंद शोधतात. असेच सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.